एक
प्रोबियम म्हणून. त्याआधी जरा थोडंसं म्हणून माहिती तुम्हाला.
काय तर लिहा तिथं.
काय लिहू?
काही पण लिहा, दिसतंय प्रॉब्लेम.
आवाज येतो ना शेवटपर्यंत सगळ्यांना? आवाज येतो माझा? थोडं पुढे करा.
नाहीतर हाताचं चिन्ह हे करा नुसतं.
आत्ता जे माहिती त्या ठिकाणी सांगितली होती ते एका
काय करू द्या?
हात हात नुसतं असं करा नुसतं.
उत्पादनासंदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगायचं.
हे तिथं इमोजी इमोजी.
त्याच्यात थोडं मला हे सांगायचं आहे की आपण शेती करतो,
हीच ना?
हा, खाली खाली.
बरोबर?
हा.
शेती ही आज सुरू केलेली बाब नाही.
सेंड करू.
बऱ्याच वर्षापासून आपण जे आहे शेती त्या ठिकाणी करत आहोत. किती लोक आहेत जे शेती या ठिकाणी
हो का मॅडम आले.
आले का?
करतात? थोडंसं हात वरती करा.
हां, आले आले. हां,
त्यांच्याकडे शेती आहे आणि शेती आपण त्या
मी दिसू देऊ नका.
23 23 जोडले.
ठिकाणी करतो. थोडा असं नाही, पण आपल्या कुटुंबामध्ये शेती आहे आणि थोडा हात वरती करा.
होय.
म्हणजे जवळपास सगळ्यांकडे जे आहे शेती त्या ठिकाणी आहे, बरोबर?
सध्या.
सरांनी सांगताना या ठिकाणी सांगितलं होतं की हे असं उत्पादन आहे जे उत्पादन शेतीसाठी आवश्यक आहे. नाव ऐकलात? नाव ऐकलात का? हो का नाही? हो तर हो म्हणा, नाही का नाही? हो. ऐकलात? आवाज छोटासा ऐकलात? काय नाव सांगितलं? काय सांगितलं? पॉवर मॅक्स, बरोबर आहे. पॉवरचा अर्थ काय होतो? काय होतं? शक्ती होतो, बरोबर. सरांनी सांगताना दोन तीन गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या. एक सांगितलं की हे उत्पादन जे आहे शेवाळापासून त्या ठिकाणी बनवलेलं आहे. शेवाळा तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेवाळ कसा दिसतो, कुठं येतो, काय करतो, सगळ्या गोष्टी माहिती आहे, बरोबर आहे. हे जे उत्पादन आहे हे उत्पादन शेवाळापासून त्या ठिकाणी बनवलेलं आहे. पण या उत्पादनाच्या पाठीमागचं जर आपण त्या ठिकाणी बघितलं की ह्याची का गरज आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. उत्पादन तर आहे, ठीक आहे, पण का त्या उत्पादनाची गरज आहे हे खूप महत्त्वाचा भाग आहे. कारण सरांनी सांगताना सांगितलं की याच्यामध्ये अन्न घटक त्या ठिकाणी आहे, बरोबर? अन्न घटक सांगितलं. मला सांगा, आपण जेवण करतो, करतो का नाही? करतो ना? मग जेवणामध्ये आपण काय काय घेतो? चपाती घेतो, भात घेतो, वरण घेतो, आणखी काय असतं? भाजी असते, बरोबर? सगळ्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी आपण काय घेतो?
इथं दिसते.
पोषणासाठी, बरोबर आहे.
23 होती, आता एक राहिली, सगळे सोडले.
सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कशासाठी घेतो? पोषणासाठी. पोषणाची शरीराला का गरज आहे? कशामुळे गरज आहे? पोषणाला गरज आहे तीन गोष्टींसाठी. एक आहे, पोषण जर आपल्याला मिळालं तर ऊर्जा मिळते, म्हणजे काम करण्याची शक्ती त्या ठिकाणी मिळते, बरोबर आहे. दुसरं आहे, पोषणाची गरज आहे लहान लेकरांसाठी सुद्धा, जे त्यांच्या अवयवांच्या वाढीसाठी, बौद्धिक विकासासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी.
या गोष्टींसाठी जे आहे ते आपण त्या ठिकाणी पोषण घेतो. आणि पोषण जे घेतो ते मग ते चपातीच्या माध्यमातून येते, काही काही भाकरीच्या माध्यमातून येतं, काही भाताच्या माध्यमातून येतं, काही कडधान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतं, म्हणजे डाळीच्या माध्यमातून येतं, काही भाजीपाल्याच्या माध्यमातून. माध्यम जरी वेगवेगळे राहिले तर त्या सर्व गोष्टी एकच बाब त्या ठिकाणी देतात, ते आहे पोषण. मग आपल्याला जसं पोषण लागतं तसं पिकांना सुद्धा लागत असेल ना, काहीतरी लागतं का नाही? पिकाला काय ज्वारीची भाकरी लागते, चपाती लागते, वरण लागतं, पिकांना काय लागतं? पीक जे आहे मुख्यत्वे तीन गोष्टी त्यांना गरजेच्या आहेत. जसं आपण म्हणतो की मानवाला मूलभूत गरजा आहेत, त्याला अन्न असलं पाहिजे, वस्त्र असलं पाहिजे, पाणी असलं पाहिजे, हवा असली पाहिजे, तर आपण त्या ठिकाणी जगू शकतो. तसं पिकांच्या बाबतीत सुद्धा बघितलं तर त्यांना सुद्धा काही मूलभूत गोष्टींची गरज आहे त्यांना स्वतःच्या वाढीसाठी. त्यातला एक भाग आहे, त्यांना लागतात अन्न घटक. जे आपल्याला जसं अन्न लागतं तसं त्यांना अन्न घटक त्या ठिकाणी लागतात. दुसरं त्यांना लागतं हवा, तिसरं त्यांना लागतं पाणी. या तीन गोष्टींवरती पिकांची वाढ त्या ठिकाणी अवलंबून असते. तर या गोष्टींसाठी जे आहे, जर पिकांना अन्न घटक त्या ठिकाणी मिळालं, पाणी मिळालं, हवा मिळाली, सगळ्या गोष्टी प्रमाणात जर मिळाल्या तर पीक वाढीसाठी त्या ठिकाणी मदत होते. जसं आपण लेकरांचं बघतो, पोषण कुपोषण जसं बघतो की नाही, तसं पिकांच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी आहे. पिकांना जर पोषण त्या ठिकाणी द्यायचं असेल तर त्याला अन्न घटकांची गरज आहे. जसं म्हटलं जातं की 100% पैकी 50% त्यांना अन्न घटक पाहिजे, 25% पाणी पाहिजे, 25%.